कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा रत्नागिरी जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषदेच्या माध्यमातून जिल्ह्यातील उद्योजकांमार्फत जिल्ह्यात एक हजार सदतीस कोटींची गुंतवणूक होणार आहे रत्नागिरी उद्योजकांसाठी उद्योग हब बनत चालली आहे पर्यावरणपूरक उद्योग प्रकल्प तसेच पर्यटन प्रकल्पांसाठी महिलांनी आता पुढे आले पाहिजे असे आवाहन उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी केले रत्नागिरी येथील स्वयंवर मंगल कार्यालयात जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषदेचे उद्घाटन उद्योग मंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्या हस्ते झाले यावेळी एम आय डी प्रादेशिक अधिकारी वंदना खरमाळे जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक अजिंक्य अजगेकर राहुल पंडित महेश महाप सुदेश मयेकर कांचन नागवेकर आदी उपस्थित होते जिल्हा उद्योग परिषद जी, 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 जी आम्ही सुरू केली होती त्याच्यामध्ये आम्हाला प्रचंड यश मिळते त्याचा हा रत्नागिरी जिल्ह्यातला कार्यक्रम होता आजच्या रत्नागिरी जिल्ह्याच्या उद्योग परिषदेमध्ये एक हजार सदतीस कोटीचे एमयू आज आम्ही जिल्ह्याच्या स्तरावर केले स्थानिक लोकांमध्ये केलेले आहेत सुप्रिया केमिकलचे जे मालक आहेत वाघ म्हणून त्यांनी जवळजवळ पाचशे कोटी रुपयाची गुंतवणूक रत्नागिरीमध्ये लोटे परशुरामला करण्याचा निर्णय घेतला आहे एम एस एम ईमधले जवळजवळ साडेपाचशे कोटी रुपयाचे एम वय आज आम्ही केले आहेत मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतनं आमचं टार्गेट एकशे पंधरा टक्के रत्नागिरी जिल्ह्याचं पूर्ण झालं आहे सबसिडी देण्याचं प्रमाण आमच्याकडे अठ्ठ्याण्णव टक्के आहे ते महाराष्ट्रात एक नंबरला आहे आणि मला असं वाटतं की आजचा कार्यक्रम हा उद्योग जगताच्या निमित्तानं अतिशय महत्त्वाचा आहे कोकाकोलासारखा प्रकल्प को रत्नागिरीमध्ये आला आहे व्ही आय टी सेमी प्रकल्प रत्नागिरीमध्ये आलेला आहे धिरुबाई अंबानी डिफेन्स क्लस्टर रत्नागिरीमध्ये येत आहे निबे डिफेन्स क्लस्टर रत्नागिरीमध्ये येत आहे पण मला असं वाटतं की हा एम एस एम बीचा जो बेस आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि रत्नागिरीच्या एम एस एम ईमध्ये जवळजवळ एक हजार सदतीस कोटी रुपयाची गुंतवणूक पुढच्या वर्षभरामध्ये होणार आहे आणि याच वर्षी होणाऱ्या अशातलं बघणं मागच्या वर्षी जे आम्ही परिषद घेतली होती त्याच्यातनं देखील सुमारे एक हजार कोटीचं एक्सपॅन्शन रत्नागिरीमध्ये झालं होतं त्याच्यातलं सातशे कोटी रुपयाची अंमलबजावणी झाली तीनशे कोटी रुपयाची अंमलबजावणी पुढच्या वर्षभरामध्ये पूर्ण होईल आणि म्हणून आमचा हा उद्योग विभागाचा कार्यक्रम आमच्या सगळ्यांच्याच दृष्टीनं महत्वाचा होता